क्या प्रयोजन था मालेगांव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी मजबूत करने के लिए?
ये मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव उत्तर।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं. मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था. पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहाँ ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी का पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र का, वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है. उसमें मालेगांव भी, इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे. तो अगर हमारे हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और दो महीना बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ. बोलिए.
अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए जा रहे हैं, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
हाँ, देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहाँ चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही है. हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए. आप पाँच साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए. लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में. अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? उसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता. तो आपके राज में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है. और बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात?
म्हणजे काय असतं ते?
साहेब, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकांनी देखील आपल्याला सोबत घेतलेले आहे.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारामध्ये दोन होते, बंडू काका, अद्वय हिरे.
कुठे?
मालेगावला
आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
आता तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्हीच त्यांना बंडू
मला नाही भेटले.
बंडू काका बद्दल तुम्हाला
तो मला नाही भेटले ते.
काकाने तुम्हाला दिल्लीला
हो,
हा, मला
भेटले, तुम्ही त्यांना सक्रिय होण्याचे सांगितले.
दिल्लीला भेटले, सक्रिय झाले ते.
साहेब, आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं दाखवलं.
हा, त्यांचे चिरंजीव मला आत्ता भेटले.
हो हो.
त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे काय?
उमेदवारीबद्दल बोलतोय.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला. मग दिल्ली दिल्लीहून आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
कोणत्या पक्षात आहेत ते? आता ते आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहित नाही. ते शिवसेनेत आहेत का आणि असू ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषद घेऊन, आपले फोटो देखील त्यांनी सांगितले होते, मी उबाठामध्ये होतो, उ- बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते बघा, ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही आहे. नंबर एक, ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक आहे.
त्यांचं म्हणणं आम्हाला बोलवण्यात आलं तुमच्यातर्फे.
अजिबात नाही.
साहेब संभाजीनगर
दोनदा दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
दिल्लीमध्ये कशाला कोण बोलवेल? अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात. सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब संभाजीनगर जिल्ह्यामध्ये
दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही. दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म, दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकीटं कन्फर्म, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये आहे, आमची नाही.
मुख्य.
आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईला आहे, त्याच्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, एन आई ए के आज रेड हो गई जब।
आरक्षणात साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रामध्ये तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्याने आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हां, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही आहे. हा विषय नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये आहे, केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे, पार्लमेंटच्या हातात आहे. त्याच्यामुळे या विषयावर चर्चा दिल्लीमध्येच होईल आणि आम्ही सगळे या भूमिकेत आहोत. जे राहुल गांधींनी सांगितलं, जे परवा माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की आरक्षणाची मर्यादा वाढवून हा विषय संपवायला पाहिजे.
शिवरायांची शिवरायांची जी विचारधारा आहे तीच काँग्रेसची विचारधारा आहे असं गांधी राहुल गांधींनी म्हटलं.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात
मग शिवरायांची विचारधारा ही राष्ट्रहिताची विचारधारा आहे. त्यांनी एक राष्ट्र घडवलं. काँग्रेस पक्षाने देशाच्या स्वातंत्र्य काळात जे कार्य केलेलं आहे ते राष्ट्र घडवण्याचंच कार्य होतं. आणि पंडित नेहरू या देशाचे पहिले पंतप्रधान ते मनमोहन सिंगपर्यंत जी प्रक्रिया आहे राष्ट्र घडवण्याची, त्यात काँग्रेसचं योगदान नक्कीच मोठं आहे.
राज्यात राज्यात आज मालेगाव राज्यात
साहेब, गाव तेथे शिवसेना हा नारा दिला जातोय, गाव तेथे शिवसेना हा नारा दिला जातोय. मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना.
ए अरे पत्रकार आहे का तू?
हो हो मग नव्यानं जुनी शिवसेना म्हणजेच ठाकरे सेना हे समीकरण या विधानसभेत नेमकं कसं साध्य होणार आहे?
कुठला?
शिवसेना जुनी नवी वगैरे हा जो प्रश्न आहे तो चुकीचा आहे. शिवसेना एकच बरं का, बाकी सगळी मोदींच्या झाडाला आलेली बांडगुळ आहेत.
शिवसेना एकच बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आहे. जुनी शिवसेना, नवी शिवसेना, अमुक शिवसेना नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट जो आहे फुटलेला, हा भारतीय जनता पक्षाच्या झाडाला आलेली बाणगुळ आहे. तुम्ही आज जर त्यांचे मोदी येतात त्यांचे होर्डिंग आणि पोस्टर पाहिलेत तर मोदी असे एवढे मोठे आणि बाळासाहेब एवढे आहेत त्या पोस्टरवर, त्या होर्डिंगवर. आणि बाळासाहेब आणि शिवसेनेच्या राष्ट्रीय पोस्टरवर कधीही दुसरा कोणाचाही फोटो नव्हता बाळासाहेबांबरोबर, हे लक्षात घ्या.
आजू काका हात थोडा
आज त्यांचे एक नवीन सेनापती आहेत, त्यांचे फोटो लागतात, अमित शहाचे फोटो लागतात, यांचे फोटो लागतात. ही शिवसेना नाही, ही मोदींची सेना आहे किंवा ही अमित शहांची सेना आहे. तर त्यांना तुम्ही शिवसेना म्हणणं हा महाराष्ट्रात आणि बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे.
मालेगाव, जालना आणि औरंगाबादमध्ये आज एन आयचे छापे पडलेले, काय सांगाल की?
निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुका आल्या की अचानक राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. निवडणुका आल्या आणि भारतीय जनता पक्षाला पराभवाची भीती अस्वस्थ करू लागली, झोप त्यांची झोप उडाली पराभवाच्या भीतीनं की असे छापे पडतात, असे अनेक प्रकरणं निर्माण केली जातात. तर मी मला माहीत नाही कुठे छापे पडले काय, मग राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो. तुम्ही काय करताय दहा वर्ष, काय करताय काय? निवडणुका आल्या की किंवा स्वातंत्र्य दिनाचा दिवस आला, प्रजासत्ताक दिवस आला की अतिरेकी पकडले जातात. दिल्लीच्या रस्त्यावर दहा अतिरेकी पकडले जे घातपात करायला आले, हा त्याच दिवशी पकडतात. आता निवडणुका आल्या की मग रा, रा, काय छापे पडले, छापे टाकायचे आणि वातावरण बिघडून टाकायचं. हे आता याला लोक कंटाळलेले आहेत आणि त्याचा बंदोबस्त जनताच करेल. मैंने कहा कि जब चुनाव आता है और चुनाव में हारने का डर पैदा होता है तो अचानक राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा सामने आता है. हमने बार बार देखा, बाद में अचानक चुनाव के बाद मुद्दा गायब हो जाता है. क्या होता है, कहाँ जाते हैं ये छापे वाले, हाँ, किसी को पता नहीं होता.
त्यावर मुलाकडे जबाबदारी देतात, काही जण ऐकत नाहीत, एवढा हट्टीपणा कशासाठी असं अजित पवार म्हणाले.
अजित पवार असे अजित पवार म्हणतात.
आजू काका हात माग्या,
कशाला तुम्ही त्याला एवढं महत्व देता?
साहेब, आर एस एस
आजही माननीय शरद पवार साहेब, बघा, हा घरातला मुलाचा आणि बापाचा प्रश्न नसून हा राज्याचा, देशाच्या नेतृत्वाचा प्रश्न.
आजू काका.
मग हेच हे जे हा सल्ला आहे अजित पवारांनी मोदींना द्यावा.
हॅलो, हां हां बोला ना.
साहेब, यंदाच्या निवडणुकीमध्ये आर एस
हो,
हा हा जो सल्ला आहे जे शरद
एस
प्रेस प्रेस चालू आहे.
पवार साहेबांना देत आहेत तो त्यांनी पंच्याहत्तर वर्षाच्या मोदींना द्यावा. मोदी पण थकलेले आहेत, मोदी थकले आहेत, मोदींना आता काही गोष्टी सुचत नाहीत, आठवत नाहीत.
फोन केला होता, थांबा जरा आता. अहो सांगा ना तुम्ही काय पाहिजे तुम्हाला, लवकर सांगा.
रोज जे खोटं बोलतायत ते काल काय बोलले तर आज आठवत नाही, सांगत नाहीत. हा सल्ला अजित पवारांनी हा हा मोदींना दिला पाहिजे.
हा.
नरेंद्र
मोदींचं वय सुद्धा पंच्याहत्तर झालं. असं आहे की मोदींच्या गुजरातमध्ये मुंद्रा पोर्टवर जो अडाणीचा पोर्ट आहे तिथे गेल्या पाच वर्षामध्ये अडतीस लाख कोटीचं ड्रग्स पकडलेलं आहे. अडतीस लाख कोटीचं हे ड्रग्स इराण, अफगाणिस्तान सारख्या देशातून इथे आलं. अजूनपर्यंत त्या पोर्ट्सवरती कारवाई झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये जे राज्य आहे ते भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि ललित पाटील सारखे लोक जे पकडलेले आहेत त्यांचा सरळ संबंध शिंदे गटाच्या लोकांशी, भारतीय जनता पक्षाच्या लोकांशी आहे. काय कोणावर काय कारवाई केली? मी मगाशीच म्हणालो ना की मोदींचं वय पंच्याहत्तर झालंय आणि त्या वयाचा परिणाम आता दिसतोय.
ललित पाटीलचा विषय घेतला.
सर, पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केलाय पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केलाय की
ललित पाटील आणि छोटी भाभी आतापर्यंत फक्त अटक झाली, एवढं रामायण झालं, पण पुढे काही कारवाई होताना दिसत.
मी तेच तर म्हणतोय ना, जर खरोखर तपास झाला तर कॅबिनेटमधल्या अनेक मंत्र्यांपर्यंत याचे सूत्र जातील, धागे जातील.
ज्या पोलिसांना बडतर्फ केलं त्यांच्याच नियुक्ती परत पुन्हा केली गेली.
तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांवर देखील आरोप केले त्या संदर्भात, इथल्या पालकमंत्र्यांवर देखील मागच्या सभेत आरोप केले.
हे तुम्ही बघा.
Sir sir.